सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुलढाण्यातून भाजपाचे माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची स्टार प्रचारक म्हणून निवड. जळगाव जामोद मतदारसंघाला मिळाला प्रथमच हा बहुमान. महाराष्ट्र राज्यासह देशात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. देशभरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आलाय. सभा, बैठका, दौरे, प्रचार यांना सुरुवात झाली आहे. या दरम्यान भाजपने प्रचार करण्यासाठी स्टार प्रचारकांच्या नावांची यादी 1 मे रोजी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस यांच्यासह देशभरातील आणि महाराष्ट्रातील अशा एकूण 40 बड्या नेत्यांचा समावेश आहे. त्यात बुलढाणा जिल्ह्यातील माजी मंत्री जळगाव जामोद मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा सुद्धा समावेश करण्यात आलाय. महाराष्ट्रातील दोन टप्प्यातील निवडणुका पूर्ण झाल्या असून राज्याच्या इतर भागात पुढील एका महिन्यात पाच टप्प्यात निवडणुका पार पडणार आहेत. सर्वसाधारण लोकसभा निवडणूक 2024 करता महाराष्ट्र राज्याच्या लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या वतीने शेड्यूल 5 प्रमाणे स्टार कॅम्पेनरची यादी निवडणूक आयोगाकडे दिनांक 1 मे रोजी दिली आहे. त्यानुसार जळगाव जामोद मतदारसंघाचे सतत चार वेळा निवडून आलेले लोकप्रिय आमदार तथा माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची महाराष्ट्रातील पुढील पाच टप्प्यातील निवडणुकांसाठी स्टार कॅम्पेनर म्हणून नियुक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. तसे पत्र भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस अरुण सिंग यांनी निवडणूक आयोगाला दिले आहे. जळगाव जामोद मतदारसंघाला प्रथमच हा बहुमान मिळालाय. तसेच रावेर लोकसभा क्षेत्राचे निरीक्षक म्हणूनही आमदार डॉक्टर कुटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी 3 मे 2024 रोजी एक प्रसिद्धी पत्रक काढून लोकसभा निवडणूक 2024मध्ये चौथ्या टप्प्यातील रावेर लोकसभेकरता जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची निरीक्षकपदी नियुक्ती केली आहे. यामुळे बुलढाणा जिल्ह्यासह जळगाव जामोद मतदारसंघात भाजपामध्ये एकच उत्साह दिसून येतोय. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुलढाण्यातून भाजपाचे माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची स्टार प्रचारक म्हणून निवड. जळगाव जामोद मतदारसंघाला मिळाला प्रथमच हा बहुमान.
महाराष्ट्र राज्यासह देशात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. देशभरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आलाय. सभा, बैठका, दौरे, प्रचार यांना सुरुवात झाली आहे. या दरम्यान भाजपने प्रचार करण्यासाठी स्टार प्रचारकांच्या नावांची यादी 1 मे रोजी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस यांच्यासह देशभरातील आणि महाराष्ट्रातील अशा एकूण 40 बड्या नेत्यांचा समावेश आहे. त्यात buldhana जिल्ह्यातील माजी मंत्री जळगाव जामोद मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा सुद्धा समावेश करण्यात आलाय. महाराष्ट्रातील 2 टप्प्यातील निवडणुका पूर्ण झाल्या असून राज्याच्या इतर भागात पुढील एका महिन्यात 5 टप्प्यात निवडणुका पार पडणार आहेत. सर्वसाधारण लोकसभा निवडणूक 2024 करता महाराष्ट्र राज्याच्या लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या वतीने शेड्यूल 5 प्रमाणे स्टार कॅम्पेनरची यादी निवडणूक आयोगाकडे दिनांक 1 मे रोजी दिली आहे. त्यानुसार जळगाव जामोद मतदारसंघाचे सतत 4 वेळा निवडून आलेले लोकप्रिय आमदार तथा माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची महाराष्ट्रातील पुढील 5 टप्प्यातील निवडणुकांसाठी स्टार कॅम्पेनर म्हणून नियुक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. तसे पत्र भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस अरुण सिंग यांनी निवडणूक आयोगाला दिले आहे. जळगाव जामोद मतदारसंघाला प्रथमच हा बहुमान मिळालाय. तसेच रावेर लोकसभा क्षेत्राचे निरीक्षक म्हणूनही आमदार डॉक्टर कुटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी 3 मे 2024 रोजी एक प्रसिद्धी पत्रक काढून लोकसभा निवडणूक 2024 मध्ये चौथ्या टप्प्यातील रावेर लोकसभेकरता जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची निरीक्षकपदी नियुक्ती केली आहे. यामुळे buldhana जिल्ह्यासह जळगाव जामोद मतदारसंघात भाजपामध्ये एकच उत्साह दिसून येतोय. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, buldhana.
आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Marathi Majha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुलढाण्यातून भाजपाचे माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची स्टार प्रचारक म्हणून निवड. जळगाव जामोद मतदारसंघाला मिळाला प्रथमच हा बहुमान. महाराष्ट्र राज्यासह देशात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. देशभरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आलाय. सभा, बैठका, दौरे, प्रचार यांना सुरुवात झाली आहे. या दरम्यान भाजपने प्रचार करण्यासाठी स्टार प्रचारकांच्या नावांची यादी 1 मे रोजी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस यांच्यासह देशभरातील आणि महाराष्ट्रातील अशा एकूण 40 बड्या नेत्यांचा समावेश आहे. त्यात buldhana जिल्ह्यातील माजी मंत्री जळगाव जामोद मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा सुद्धा समावेश करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील दोन टप्प्यातील निवडणुका पूर्ण झाल्या असून राज्याच्या इतर भागात पुढील एका महिन्यात पाच टप्प्यात निवडणुका पार पडणार आहेत. सर्वसाधारण लोकसभा निवडणूक 2024 करता महाराष्ट्र राज्याच्या लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या वतीने शेड्यूल 5 प्रमाणे स्टार कॅम्पेनरची यादी निवडणूक आयोगाकडे दिनांक 1 मे रोजी दिली आहे. त्यानुसार जळगाव जामोद मतदारसंघाचे सतत चार वेळा निवडून आलेले लोकप्रिय आमदार तथा माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची महाराष्ट्रातील पुढील पाच टप्प्यातील निवडणुकांसाठी स्टार कॅम्पेनर म्हणून नियुक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. तसे पत्र भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस अरुण सिंग यांनी निवडणूक आयोगाला दिले आहे. जळगाव जामोद मतदारसंघाला प्रथमच हा बहुमान मिळालाय. तसेच रावेर लोकसभा क्षेत्राचे निरीक्षक म्हणूनही आमदार डॉक्टर कुटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी 3 मे 2024 रोजी एक प्रसिद्धी पत्रक काढून लोकसभा निवडणूक 2024मध्ये चौथ्या टप्प्यातील रावेर लोकसभेकरता जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची निरीक्षकपदी नियुक्ती केली आहे. यामुळे बुलढाणा जिल्ह्यासह जळगाव जामोद मतदारसंघात भाजपामध्ये एकच उत्साह दिसून येतोय. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.